अक्कलकोटच्या आपदा पथकाला पुरात अडकलेल्या 40 लोकांना वाचविण्यात यश. सध्या महाराष्ट्र राज्यासह सोलापूर जिल्ह्यात पावसाने अक्षरशः थैमान घातलं असून काल रात्री झालेल्या मुसळधार पावसाने माढा तालुक्यात धुमाकूळ घातला असून कित्येक गावाचा संपर्क तुटला तर कित्येक शेतीचे नुकसान झाले असून या पावसात सीना कोळेगाव धरणाच्या पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस सध्या देखील सुरू असल्याने धरणातून 65,500 इतक्या क्युसेकचा विसर्ग करण्यात आलाय. सीना नदीच्या दोन्ही तीरावरील शेतकरी व नागरिक पुरात अडकले असल्याची माहिती जिल्हा प्रशासनाला कळताच त्यांनी तात्काळ अक्कलकोट तहसील कार्यालयाचे आपदा पथकास पाचारण करण्याचे आदेश दिले. त्यानुसार माढा तालुक्यातील रिधोरे गावातील 36 लोक पुरात अडकल्याची माहिती मिळताच त्यातील या पथकाने 38 पूरग्रस्तांना सुरक्षित बाहेर काढण्यात त्यांना यश आले असून 8 जणांना सुरक्षित स्थळी स्थलांतरित केले असून उर्वरित लोकांना बाहेर काढण्याचे प्रयत्न मात्र सुरू आहेत. हे आपदा पथक अक्कलकोटचे तहसीलदार विनायक मगर यांच्या मार्गदर्शनाखाली आपदा मित्र प्रवीणकुमार बाबर, जाकीर कागदे, गोपीनाथ माने, रामचंद्र माने, हनुमंत सानप यांचा समावेश आहे.